आणि आता बातमी आहे पुण्यातली. पुण्यामधील कोरोनाची साथ 31 मे अखेर नक्कीच पूर्णपणे नियंत्रणात असेल, किंबहुना त्यासाठी संक्रमित भागात टोटल लॉकडाऊन केल्याचं पालिका आयुक्त Shekar Gayakvad यांनी म्हटलंय. तसंच पुण्यामधील कोरोना रुग्णांची संख्या 5000च्या आसपास सीमित होणार असल्याचं सांगत आपल्याच विधानात दुरुस्ती देखील केली आहे. याबाबत त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदेनं.
पुणे शहर आता लॉकडाऊन 3.0च्या शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. म्हणून एक शेवटचा हातोडा म्हणून पालिकेने एक कठोर अंमलबजावणी करायचं ठरवलं आहे. जे संक्रमित भाग आहेत, अतिसंक्रमित भाग, कंटेनमेंट झोन, तिथं आज रात्रीपासून पूर्ण टोटल लॉकडाऊन असणार आहे. नेमकं काय असणार आहे आपण या संदर्भात पालिकेचे आयुक्त Shekar Gayakvad साहेब आहेत, त्यांनाच विचारूया. नेमकं टोटल लॉकडाऊन नेमकं कसं असणार आहे?
कंटेनमेंट झोन हा फार कमी म्हणजे अक्षरशः 10 चौरस किलोमीटरचा दाट लोकवस्तीचा भाग आहे. आता एक शेवटचा प्रयत्न म्हणून असं बघतोय की आतमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये जे लोक एकमेकामध्ये फिरत होते ते आम्हाला 100% बंद करायचं आहे. त्याला आता पत्रे लावून, बॅरिकेड लावून ह्या सगळ्या गल्ल्या पण आम्ही सील केलेल्या गेल्या 3 दिवसामध्ये. लोकांची हालचाल होण्याचा कुठलाच रस्ता तिथे ठेवू नये आणि असा एक प्रयत्न की त्यांना घरोघरी प्रत्येक जीवनावश्यक वस्तू द्यायच्या, हे एकाच वेळी सुरू आहे. आणि हे करत असताना राहिलेला पुण्याचा जो भाग आहे नॉन कंटेनमेंटचा, तो हळूहळू हळू पूर्वपदावर आणणे असे हे स्ट्रॅटेजी आहे.
म्हणतात की जे झोपडपट्टी म्हणजे आपण टोटल लॉकडाऊन करतोय तिथं किट वाटलं गेलं नाही अजून, नेमके काय प्रश्न?
दररोज एक 6,000 ते 7,000 किट वाटले जात आहेत. पुढच्या 5 दिवसामध्ये हे किट वाटप या भागामधलं पूर्ण होऊन जाईल.
ओके. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न सर, केंद्राने पॉलिसी बदलली कोरोनाच्या डिस्चार्ज संदर्भातली, त्यामुळे आपली डिस्चार्ज होण्याची संख्या वाढली, तर आपलं साधारण आता नेमकं नियोजन कसं असणार आहे? कारण संख्या कमी होते, त्याचा फायदाही होतोय पालिकेला, कारण ताण कमी होतोय. जे 80% 70% पेशंट आहेत असिम्प्टोमॅटिक, त्यांना आता आपण सोडण्याची तयारी करतोय, कसं आहे नियोजन पुढचं?
आता 10व्या दिवशी, 14व्या दिवसाऐवजी 10व्या दिवशीच त्यांना सोडायचं आहे घरी. ज्यांना अजिबात चिन्ह नाही, त्यांना ताप आलेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं चिन्ह नाही, ते आपोआप बरे होणार आहे. त्यामुळे आमची जे त्यांची राहण्याची सोय करण्यामधली जी यंत्रणा गुंतलेली होती ती मोठ्या प्रमाणावर कमी होईल. आजच्या तारखेला माझ्याकडे जे 1300 लोक आहेत त्यातले कदाचित 500 लोक याच आठवड्यात निघून जातील आणि याचा अर्थ असा की माझी कॅपॅसिटी याची वाढेल आणि मग आम्ही जे 10,000 लोकांचं नियोजन करणार होतो ते कदाचित आम्हाला 5-1 हजार लोकांचं नियोजन करावं लागेल असं आत्ता दिसतं आहे.
म्हणजे थोडक्यात 31 मेपर्यंत पुण्यातली साथ कंट्रोलमध्ये येईल पूर्णपणे?
नक्की कंट्रोलमध्ये येईल, मला त्याबाबत काही शंका वाटत नाही.
ओके. हे होते पालिका आयुक्त Shekar Gayakvad साहेब, यांनी सांगितलं की 31 मे अखेर पुण्यातली कोरोनाची साथ ही पूर्णपणे नियंत्रणात असेल, आशा करूयात तसंच हो. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.